काळ बदलतो, जग बदलतं, पण आपल्या संस्कृतीच्या मुळांशी असलेलं नातं कधीच तुटत नाही. दरवर्षी कोकणातील या जुन्या वाड्याचं अंगण पुन्हा उजळून निघतं बाप्पाच्या स्वागतासाठी. शहरातील धकाधकीच्या जीवनातून थोडं मोकळं व्हायला या गणेशोत्सवाच्या निमित्ताने इतस्ततः पसरलेली सारी पाखरं पुन्हा परतून आपल्या घरट्यात एकत्र जमतात. हळदी कुंकवाच्या रंगात न्हावून पवित्र होत घराच्या मातीच्या सुगंधात, हसण्या बोलण्यात हे कौटुंबिक बंध आणखीन घट्ट बनतात. हीच परंपरा आपल्या हिंदुत्वाची खरी ओळख आहे. भगवंताच्या सेवेत, कुटुंबाच्या एकत्रित सोहळ्यात भक्तीतून एकात्मतेची भावना जोपासली जाते. कुटुंब एकत्र आलं की नाती नव्याने उमलतात. एकमेकांसाठी वेळ दिला की संस्कृतीची गोडी कळते आणि गणेशोत्सवाच्या या सोहळ्यात कुटुंबाचं खरं सौंदर्य खुलून येतं. या गणेशोत्सवाच्या परंपरेचं पाऊल नव्या काळाच्या दिशेने एकत्रित कुटुंबासोबत ठेवूया. गणपती बाप्पा मोरया!